जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
आता कोणत्याही राजकीय पदावर, तालुका पातळीवर कोणत्याही राजकीय पदावर यापुढे असणार नाही, परंतु समाजकारणाचा जो आमचा घराण्याचा वारसा आहे तो सातत्याने पुढे नेण्याचा आमचा प्रय प्रयत्न राहील. कारण अनेक लोकांचं आमच्या कुटुंबावर प्रेम आहे. त्यांच्या सुखदुःखात, अडीअडचणीत सातत्याने आम्ही त्यांच्याबरोबर असतो. आमच्याही सुखदुःखात ते सातत्याने गेले अनेक वर्ष असतात. त्यामुळे राजकारण विरहित समाजकारण करण्याचा निर्णय आजपासून आम्ही घेतलेला आहे.
साधारणतःपणे अ, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्यावरती आपल्या वडिलांचा विश्वास आहे.
हो.
या निर्णयाने काहीसे वडील बी दुःखी झाल्याचं कळतं.
नाही नाही, दुःखी कोणीच झालं नाही, कारण राजकारणात पद हे महत्त्वाचं नसतं. समाजात जे तुम्हाला मान सन्मान मिळतो, खरं तर माझ्यासमोर माझे वडील आदर्श आहेत. गेले पंचवीस वर्षे ते तालुका पातळीवर कोणत्याही पदावर नाही, परंतु त्यांना जो तालुक्यात मान सन्मान मिळतो असा घरातलाच आदर्श माझ्यापुढे असल्यामुळे मी देखील राजकारणात पदावरनं थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे.
साधारणपणे आपण राजकारणातून संन्यास घेणार आहे म्हणजे प- पूर्ण कार्यक्रमांना आपण नसणार आहात का फक्त समाजकारण करणार आहात?
मी फक्त समाजकारण समाजकारण आणि जे जे आपल्याशी बांधील लोक आहेत त्यांच्यासाठी अडीअडचणीला धावून जाणं, हा पिंड आम्ही कधीही सोडणार नाही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.